नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक विजन. मीरा भाईंदर शहरामध्ये भाईंदर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यालयाचे उद्घाटन प्रभाग क्रमांक 11चे संभाव्य उमेदवार तसेच जिल्हा संघटक सचिव श्री नयन पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री प्रमोद शांताराम कांबळे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले.
प्रमोद सर, काय सांगाल? आज राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षाचं पहिलं उद्घाटन इथे आहे कार्यालयाचं, काय सांगाल आणि कशा प्रकारे तयारी चालू आहे?
बघा, पुढे तर निवडणुका आहेतच, परंतु आम्ही मीरा भाईंदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने असा मानस घेतलेला आहे की प्रत्येक प्रभागात आपलं कार्यालय जनसेवेसाठी उद्घाटन त्याचं करायचं आणि प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक वॉर्डामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालय असलं पाहिजे, असं आमचे नेते माननीय आनंद परांजपे साहेबांनी आणि आमचे समन्वयक आता नवीन जे आले आहेत विलास माने साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे. त्या प्रकारे आजपासून त्या मीरा भाईंदर शहरामध्ये कार्यालय उद्घाटनाचा आम्ही सपाटा लावणार आहेत आणि ह्यानंतर अजून आमची कार्यालय उद्घाटनं प्रत्येक प्रभागात होणार आहेत.
आदितीताई तटकरे जेव्हा आल्या होत्या त्यांनी सांगितलं होतं की तरुण पिढीला आम्ही नक्कीच प्राधान्य देणार, त्याबाबत काय सांगाल?
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आणि आमचे अजितदादा पवार साहेब राष्ट्रीय अध्यक्ष यांनी तरुण पिढीला पुढे आणण्याचा मानस केलेला आहे आणि तरुण आमदार पण आहेत आणि तरुण नगरसेवक आणि शिक्षित नगरसेवक इथे मीरा भाईंदर शहरामध्ये दिसणार आहेत आपल्याला.
काय सांगाल, आज तुमच्या कार्यालयाचं ओपनिंग आहे, कशा प्रकारे तुम्ही काम करता आणि कशा प्रकारे पुढे निवडणुकीच्या अनुषंगाने काम करता?
खूप मला आनंद वाटते एवढं आमची एवढी जनसंख्या बघून आणि लवकरच आमच्या राष्ट्रवादीचा झेंडा मीरा भाईंदर फडकणार आहे.
कशा प्रकारे तुम्ही पुढे निवडणुकीसाठी काम करणार आहात, लोकांसाठी इथलं काय सेवा?
लोकांसाठी सेवेसाठी खूप चांगलं काम करणार आहे, जनतेच्या सेवेसाठी. इथले पाण्याच्या समस्या, रोडची समस्या, लोकांना त्रास होते, त्यांना आम्ही समजून काम करणार आता.
वाहतूक कोंडीची जी समस्या आहे नवघरची,
ती लवकरच आम्ही सॉल्व्ह करणार आता.
प्रकारे तुम्ही लोक तुमची सत्ता आणणार, एक काळ होता जी सत्ता तुमची होती, ती सत्ता परत आणण्यासाठी तुम्ही आता कशा प्रकारे
सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून मी आज इथे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे कार्यालय, जनसंपर्क कार्यालय इथे होत आहे, त्यासाठी मी नयनभाई यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस पण शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला एक सांगतो की आज मीरा भाईंदरमध्ये ज्या प्रकारे दोन्ही आमदार पण जिंकून आलेले आहेत, त्याच्यासाठी आम्ही काय प्रचार केलेला आहे जनतेला पण माहिती आहे. परंतु नयनभाईचं इथे पण जे काम आहे, आजपर्यंत जे कामं आपण केले त्याची पोचपावती आपल्याला लोकांकडून घ्यायची आहे. आणि त्याच्यासाठी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत प्रमोद कांबळे साहेब आहेत, जिल्हाध्यक्ष जकीबाई आहेत, अल्पसंख्याकचे शाहनवाजभाई आहेत, सर्व पदाधिकारी आहेत. आम्ही जीव तोडून याच्यासाठी प्रयत्न करू आणि कशा जास्तीत जास्त नगरसेवक आपल्या महानगरपालिकेमध्ये जातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. आणि जे पण उमेदवार असतील पूर्ण मीरा भाईंदरची टीम त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करेल.